श्रीमंती ही खूप सारा पैसा असणं हे नसून आपल्या गरजा कमीत कमी असणं यात असते. तुम्हाला काय हवंय? खूप सारा पैसा की मानसिक समाधान? तुम्हाला दोन्ही मिळू शकेल का? जर ते शक्य आहे तर कसं? नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मला लहानपणी सांगण्यात यायचं, तू मोठा झाल्यावर तुझ्याकडे जेव्हा खूप पैसा येईल तेव्हा तू खूप आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकशील. पण जेव्हा अस्तित्वात माझ्याकडे तेवढा पैसा आला जेवढ्याची मी स्वप्ने पाहिली होती, तेव्हा समाधान मात्र मला मिळाला नाही. मी आणखी दुःखी होऊ लागलो, कारण माझ्या गरजा वाढल्या होत्या. दिवसामागून दिवसे जात होती आणि मी मात्र माझ्याकडे येणाऱ्या पैशामध्ये वाढ कशी करू शकेल याच्याकडेच लक्ष देऊन उभा होतो. पण सेनेका म्हणतात तसं, तुम्ही तुमच्या आयुष्यातली वर्षे मोजा आणि तुम्ही लहानपणीच्याच इच्छांमध्ये गुंतून असल्याची तुम्हाला लाज वाटेल. ते पण बरोबरच आहे. आपण या धावपळीच्या आयुष्यात या बाह्य सुखांमागे इतकं धावायला लागलोय की आपल्याकडे असलेली ही अमूल्य वेळ आपल्याकडून निघून जात आहे आणि याकडे आपलं लक्षच नसतं. या वेळेची किंमत कोणी सांगू शकेल का? एक रुपये की एक कोटी रुपये? जर तुम्हाला माहीत असतं की हा तुमचा शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही ज्या चिंतेने व्यथित झालेले आहात त्या चिंतेमागे ही वेळ तुम्ही घालवली असती का? किंवा कुणी एक कोटी रुपये देणार असेल आणि या शेवटच्या दिवसातला फक्त एक तासच मागणार असेल तर तो तास तुम्ही त्याला देणार आहात का? नाही ना. मग जर आपलं आयुष्य किती शिल्लक आहे याचीच शाश्वती आपल्याकडे नाही, तर मग आपल्याला मिळालेली ही अमूल्य वेळ आपण अशी वाया का घालवतोय? मान्य आहे, आपल्याला जगायला पैसा लागतो आणि पैसा कमवायला आपली ही वेळ खर्च करावीच लागते, पण याचं ताळमेळ असणं खूप गरजेचं आहे. उगाचच धावत्या पक्षाला कैद करण्याच्या नादात जर आपण आपल्या हातात असलेलं सोनंच गमावून बसणार असू तर त्याला काहीच अर्थ नसेल. ज्याप्रमाणे अपराध केल्यावर जरी त्याचा शोध लागणार नसला तरी त्याची चिंता कधी सोडून जात नसते, त्याचप्रमाणे अवैध इच्छा पूर्ण केल्यानंतरचा पश्चातापही नेहमी सोबतच असतो, असं सेनेका म्हणतात. असं कित्येकदा झालंय, मला काहीतरी घ्यायची तलब लागलेली असते, महागडी वस्तू, तिची किंमतच पाहून घाम फुटेल, पण मला ती हवीच आहे. जिकडे जाऊ तिकडे याच गोष्टीची ॲड मला दिसत आहे. शेवटी या इच्छेचा बांध फुटतो आणि मी कोणतं तरी loan काढून का होईना ही वस्तू विकत घेतोच.
मग कळतं की ही वस्तू आल्यानंतरचं आयुष्य आणि पूर्वीचं आयुष्य यात जास्त काहीच फरक नव्हता. मग यानंतर चिरंतर आपल्या सोबत चिटकून राहणारी एक पश्चातापाची भावना मात्र येते. आधी ही एवढ्या आवडीची वाटणारी वस्तू आता मात्र मला नकोशी वाटायला लागते. का आपण एवढं स्वतःला छळतोय? का आपण एवढे स्वतःच्याच इच्छेचे गुलाम झालोय? स्टोइक्स प्रत्येक वेळी म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या इच्छेवर विजय मिळवणार नाही तोपर्यंत तुम्हाला खरं समाधान मिळणारच नाही. देवाने आपल्याला त्याचा अंश म्हणून ही बुद्धी दिलेली आहे आणि जोपर्यंत आपण तिचा वापर करणार नाही तोपर्यंत आपण असेच अज्ञानाने छळले जाऊ. आपल्या या आयुष्याच्या राजाच्या स्थानी आपल्याला या बुद्धीला बसवावं लागेल. जोपर्यंत या बुद्धीला पटत नाही तोपर्यंत कोणतेच डिसिजन्स घ्यायचे नाहीत, कोणत्याही आवेगांना बळी पडायचं नाही. यासारखे नियम स्वतःशी बनवून त्यांचं पालन आपल्याला करावंच लागेल. नाहीतर कोणीही येईल आणि आपल्या या स्वातंत्र्यावर कब्जा करून आपल्याला गुलाम बनवेल. हे फक्त फायनान्शियल बाबतीतच नाही तर आपल्या आजूबाजूच्या लोकांबाबत देखील लागू होतं. कित्येक लोक चुकीच्या लोकांसोबत वावरत असतात आणि हे त्यांना माहिती असतं, पण ते त्यांच्या आवेगांना नियंत्रित करू शकत नाहीत आणि योग्य ते धाडस ते घेऊ शकत नाहीत, म्हणून नाही त्या रिलेशनशिपमध्ये हे अडकून बसलेली असतात. आवेगांना नियंत्रित करायचं म्हटल्यावर धाडस असायलाच हवा. त्या बाबतीत कोणतीच कारणे देऊन चालणार नाही. हा समाधान माझा आहे आणि तो मिळवण्यासाठी मला स्वतःलाच लढावं लागणार आहे. हे सगळं बोलणं ऐकून वाटतं, हे ऐकायला तर खूप चांगलं वाटतंय, पण हे माझ्याकडून शक्य आहे का? मी या वस्तूंशिवाय, या पैशांशिवाय जगू शकणार नाही. माझी इच्छा तर आहे, पण मी यातून बाहेर येऊ तरी कसं? तर माझ्यावर विश्वास ठेवा, हे शक्य आहे. कोणतंही झाड लावल्या दिवशीच त्याची फळे मागायची नसतात, पण रोज त्या रोपाला थोडं थोडं पाणी द्यायचं असतं. अगदी तसंच ही जी तुमच्या मनात इच्छा जागृत झालेली आहे तिचं संगोपन करा. रोज थोडं थोडं तुमच्या या इच्छांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करा. कधी तोल गेलाच तर तो लगेच सावरा, पण ध्येय सोडू नका. एका स्वावलंबी आणि समाधानी जीवनावर सगळ्यांचाच अधिकार आहे. कुणीच तुमच्याकडून ते हिरावून घेऊ शकणार नाही, कारण कारण ते पूर्णपणे तुमच्या हातात आहे. आपण ज्या गोष्टींसाठी ही स्वतःची अवस्था करत निघालेलो आहे त्या गोष्टींना काहीच अर्थ नाहीये.
इतिहास तपासून पहा. लढाईमधील सैनिक शत्रूंच्या वेढ्यात अडकून बसल्यावर उपासमार सहन करत असतात. नाही नाही त्या गोष्टी खातात. शेवटी त्यांच्या राजाने शरणागती पत्कारली की ही सैनिक जगणार की नाही हे त्या शत्रूच्या राजावर निर्भर असतं. जर ती सैनिक त्या राजाच्या प्रती असणाऱ्या प्रेमासाठी उपासमार सहन करू शकतात, तर आपण स्वतःच्या प्रेमापोटी गरिबी का सहन करू शकणार नाही? त्यामुळेच जेव्हा कधी तुम्हाला मनात डाऊट्स येतील तेव्हा नक्की माझे इतर व्हिडिओज पहा आणि तुम्हाला या प्रवासात काही प्रश्न जरी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा. आजसाठी एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो. ज्याप्रमाणे हे तत्वज्ञान माझ्यासाठी उपयोगी ठरलं त्याचप्रमाणे हे इतरांच्याही आयुष्यात उपयोगी ठरावं अशी माझी इच्छा आहे आणि हेच ध्येय घेऊन मी निघालेलो आहे. माझ्या या प्रवासात सामील होण्यासाठी आणि मला मदत करण्यासाठी माझ्या या stoic vichar चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज जर तुमच्या मित्रमंडळींना मदत करू शकणारे असतील तर त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.